डॉक्टर मोहन आगाशे मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टी यामधलं एक आदरणीय असं दर्जेदार अभिनेत्याचं नाव. व्यवसायानं मानसशास्त्रज्ञ असलेल्या मोहन आगाशे यांनी रंगभूमी आणि अभिनय क्षेत्रावर मनापासून प्रेम केलं. घाशीराम कोतवाल या जब्बार पटेल दिग्दर्शित नाटकामधून चांगल्यापैकी प्रसिद्धीच्या झोतामध्ये आलेल्या मोहन आगाशे यांनी त्यानंतर आपला हा दबदबा कायमचा ठेवला. जैत रे जैत किंवा सिंहासन सारख्या चित्रपटांमधून ते अशाच दर्जेदार भूमिकांमध्ये दिसत राहिले. अगदी हिंदीमध्ये सुद्धा ते दिसले. सुभाष घई यांच्या त्रिमूर्ती या चित्रपटातला मुख्य खलनायक त्यांनी रंगवला होता. आणखी काही हिंदी चित्रपटांमध्ये ते दिसले. पंढरपूर इथं झालेल्या 94व्या अभा नाट्य संमेलनात ते मावळते अध्यक्ष म्हणून उपस्थित होते.